हो, हा द्या. फोटो द्या, त्याला लागणार आहे. हा द्या, दोन दोन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या दिवशी ना डोळ्याला रांजणवाडी आलती, म्हणजे 2 दिवस झाले त्याला, आज तिसरा दिवस. मग आता बरी झाली आहे, ऑलमोस्ट सगळी बरी झाली आहे. तर पार्लरला जायचं आहे आत्ता. सकाळचं सगळं नाश्ता वगैरे सगळं झालं, ते तुम्ही पाहिलंच. तर आता पार्लरला जायचं, पार्लरला जाऊ आणि मग भेटू आल्याच्यानंतर. आज मिस्टरांचं बर्थडे पण आहे ना, तर काय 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 आम्ही प्लॅनिंग करतोय ना ते तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी स्टे ट्यून आणि व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत. चला मग पहिले पार्लरला जाऊन येऊ. अनुचं पण हेअर कट करायचं आहे, आता ते मिस्टर ते घेऊन जातील आणि मी माझ्या पार्लरला जाऊन येऊ. चलो. संडे असल्यामुळे निवांत उठणं झालं. मग काय सकाळ सकाळ उठल्या उठल्या पोहे वगैरे केले. 9:30 वाजले होते. 9:30 वाजता आमचे पोहे वगैरे म्हणजे नाश्ता झाला आणि दूध तापवलं होतं रात्री, ते फ्रीजमध्ये ठेवलं. बघा किती छान अशी साई येते ना, माझ्या प्रत्येक दुधाला एवढी साई येते, कारण आम्ही ना गावावरून दूध मागवतो, त्यामुळे मग तिकडचं छान दूध असतं. इकडे फ्रेश असं दूध भेटत नाही. आम्हाला तर पोहे केले ते पण अनुला अजिबात खायचे नव्हते. मग काय तिच्यासाठी शिरा बनवला आणि मग एकासाठी बनवला की मग दुसरं मागतंच. मग भैयासाठी आमच्यासाठी पण शिरा बनवला. आणि शिरा आणि पोहे खाल्ल्यामुळे जेवणामध्ये म्हणजे भूकच नव्हती जास्त, त्यामुळे मग सिम्पल स्वीट आज जेवण होतं, ते तुम्हाला पुढे सांगतेच. अनुची तिच्या पप्पाची छान अशी मस्ती चालू होती. मी चोरून चोरून फोटो काढला, कारण अनुच कॅमेरा चालू केला. तिला तिचे पप्पा आता कटिंगसाठी घेऊन गेले आहेत, हेअर कट करायचा आहे तिचा, त्यामुळे ती गेली आहे. आणि परत भूक लागली होती, म्हणजे सुट्टीच्या दिवशी एवढी भूक लागते ना काय सांगायचं. नंतर आहे ना म्हणलं की ना सोयाबीन जरा जास्तीचं पडलेली होती, मग म्हणलं सोयाबीनचं काहीतरी वेगळं ट्राय करूया. आता ही रेसिपी मी कुठे पाहिली नाही किंवा काहीच नाही. मी ना तेल घेतलं, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, लसूण मला प्रत्येक पदार्थामध्ये खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी लसूण टाकला आणि थोडेसे चाट मसाले वगैरे म्हणजे आपले बेसिक बेसिक मसाले जे काय असतात थोडे थोडे ते टाकले. सोयाबीन टाकलं आणि टोमॅटो केचप वरून टाकले. एवढं सुंदर लागत होतं ना, म्हणजे ट्रस्ट मी, हे इतकं छान लागत होतं ना, मी तर भरपूर खाल्लं. म्हणजे मी आता प्रत्येक वेळेस आहे ना, म्हणजे फास्ट होतं, अगदी 2 मिनिटातच झालं हे, मॅगीपेक्षा पण सोपं आहे. त्यामुळे मी ना आता कधी पण बनवेल. एकदम सोयाबीन मंचुरियन असतं ना सेम तसंच झालं. तर आता आम्ही अनु आणि मी निघालो आहे पार्लरला. तेवढ्यात मग मिस्टर पण भेटले. सकाळी मिस्टर गेले होते बाहेर, कारण आज बड्डे म्हणले होते त्यांचा, तिकडे पार्टी होती महाडला, मग तिकडे गेले होते. नंतर मी पार्लरमध्ये आले. पहिल्यांदा मी शॉपमध्ये गेले, तिथे केक वगैरे घेतला आणि छान छान तिथे पदार्थ भेटतात, त्यामुळे ते घेतले, ते खाल्ले. तिथं गेल्याच्यानंतर ते खातेच मी नेहमी. आणि पार्लरमध्ये गेले, थोडेसे फ्लिप्स काढायचे होते ते आणि आयब्रोज वगैरे करायचे होते, मग ते सगळं झालं. आणि हा फायनल लुक आहे. आता थोडेसे ना केस ड्राय होत आहेत.
तर पार्लरला जाऊन आले आहे. आता बड्डेची तयारी करायची आहे. म्हणजे आम्हाला डायरेक्ट हॉटेलला जायचं होतं, म्हणजे आहे, पण हा पाऊस नेमका टायमावर येतो ना, अनुष कारण असतंच की अनु आजारी पडेल वगैरे. तर बघू आता हा पाऊस उघडला तर जायचं, नाही तर मग पाहू आता कसं होतंय काय, म्हणजे शेअर करतेच.
पाहू शकता तुम्ही, इतका मुसळधार पाऊस आहे ना कोकणामध्ये. कोकणामध्ये काय, आमच्या इकडे पुणे साईडला पण भरपूर मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे काय आजचं प्लॅनिंग हे कॅन्सल झालं. आणि आता जेमिनीचा ट्रेंड चालू आहे, मग तेच फोटो मी एडिट करत होते, कारण दुसरा काही पर्यायच नव्हता. ह्या पावसामुळे सगळा प्लॅन हा फ्लॉप झाला. छान हॉटेलला जायचं प्लॅनिंग होतं, पण काय या पावसामुळे सगळं, आणि त्यात इकडे फोर व्हीलर नाही आहे, त्यामुळे मग काय काही शक्यच नाही झालं.
पाऊस 2 दिवस पाऊस नव्हता, पण आज आम्हाला कुठे बाहेर जायचं की लगेच पावसाने एंट्री मारली.
आणि इतका राग येत होता ना,
वा, पावसाचं पण आगमन झालं आहे माझ्या मिस्टरांच्या बर्थडेला. स्वागत आहे पावसांचं. थोडा राग येतोय ना, पण ठीक आहे, चला आता घरच्या घरी काहीतरी करूया. किती पाऊस आहे तुम्ही पाहताय, कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू मगाशीपासून. आणि सकाळपासून नाही, संध्याकाळी जायचं म्हणलं की लगेच पाऊस आला. आता आवरायला सुरुवातच करायची होती, लगेच पावसाने एंट्री मारली.
खूप चिडचिड होत होती, पण चला म्हणलं ठीक आहे, हे पण ठीक आहे. छान रात्रीची देवपूजा वगैरे झाली. मला ना डेकोरेशन वगैरे करायची काहीच इच्छा नव्हती आणि ते पण म्हणले ठीक आहे, आपण अनुच्या बड्डेला छान मोठं करू. धूपदीप वगैरे लावला आणि ते म्हणले की चल आपण जाऊया बाहेर आणि केक वगैरे आणू, तुला काही घ्यायचं ते घेऊ, म्हणजे खाण्यासाठी संध्याकाळचं. मग आम्ही दोघं पावसात गेलो, असं छत्रीवरती घेतली आणि गाडीवर गेलो. दोघांनाच एका छत्रीमध्ये अजिबात होत नव्हतं, तर अनुला न्यायचं तर काही प्रश्नच नाही, नाही तर मग असं पण आम्ही हॉटेलला गेलो असतो, पण हे खूप मुश्किल आहे आणि त्यात हे रस्ते डांबरी वगैरे. मग गेलो आमच्या शेजारच्या सिटीमध्ये, अगदी 1 किलोमीटरवरच आहे. तर मग तिथे गेल्याच्यानंतर काय काय आहे, पण संध्याकाळी एवढा उशीर झाला होता ना, काय सांगायचं, त्यामुळे ना सगळं बंद झालं होतं ऑलमोस्ट. मग काहीच नाही भेटलं आम्हाला. मंचुरियन, बर्गर आणि पिझ्झा पण घ्यायचा होता, पण ते सगळे शॉप बंद झालं होतं. मग जे काय होतं ना समोसे वडापाव तेच घेऊन आम्ही डायरेक्ट घरी आलो. केक पण घेतला शॉपमध्ये आणि बघू शकता मी अशी बाहेर उभी होती, कारण आतमध्ये सगळं बंद झालं तर मूड पण सगळं ऑफ झाला होता माझा. मग मिस्टर आहे ते ब्ल्यू कलरच्या शर्टमध्ये तेच घेत आहेत, तर मग तिथे म्हणलं. आणि नंतर केकचं शॉप तरी लकीली उघडं होतं, मग तिथे गेलो. आतमध्ये भरपूर व्हरायटी होत्या केकच्या. मग चॉकलेट केकच सगळ्यांना आवडतो मोस्टली, म्हणजे त्यांना पायनॅपल आवडतो किंवा रसमलाई पण आवडतं, पण आम्हाला डुगुरान मला सगळ्यात जास्त चॉकलेट केक आवडतं. मग आमच्या आवडीचाच केक आज घेतला आहे आणि तो लगेचच रात्रीच खाऊन टाकला तिघांनीच. तिघांनी म्हणजे डुगुरीने मीच खाऊन टाकला, बाकीच्या त्यांना तर अजिबात आवडत नाही. आणि मग आम्हीच दोघं तिघांनी खाऊन टाकला. तर आता ते छान डबल टिबर रॅप करून घेतला आणि स्कूटीच आणली होती, त्यामुळे मग बसलो स्कूटीवर, डिरेक्ट घरी गेलो. काही शूटच नाही केलं, कारण पावसाचं मोबाईल धरायचं का केक धरायचं का बाकीचे घेतलेलं ते धरायचं. मग घरी आल्याच्या नंतर अनुला तर एवढा आनंद होतो कोणाचे बड्डे असलं की, ती आली की म्हणली केक आणलाय, केक आणलाय. मग ती एका साईडला तिने हात लावून लगेच खायला सुरुवात पण केली, समोसे वडापाव वगैरे. मग ते खाल्लं आम्ही आणि लगेचच नंतर बड्डेची तयारी केली. काही डेकोरेशन वगैरे काही नाही केलं, एकदम सिम्पल अँड स्वीट असा बड्डे झाला, सिम्पल एकदम. अनुला छान तयार केलं, मला तर काही बिलकुल इच्छा नव्हती. आणि मग भैयाला पण म्हणलं तयार हो, पण काही त्याला पण इच्छा नव्हती.
हे इकडं.
मग मी ना जशी आहे तशी सकाळपासून अशीच आहे. मला छान असं तयार व्हायचं होतं, बाहेर जायचं होतं म्हणून, पण सगळा प्लॅन हा पावसाने फ्लॉप केला. त्यामुळे काय मी तयारच नाही झाली. आणि अनुला माझ्या छान तयार केले, कारण तिला आवड आहे सगळ्यांचा बड्डे वगैरे असल्यानंतर त्यांना पण काही कपडे वगैरे चेंज करायची काही इच्छा नव्हती, पण म्हणलं चला तुमचा आज बड्डे औक्षण वगैरे छान करते तुमचं. मग त्यांनी पण कपडे वगैरे चेंज केले. आणि केक आणि औक्षणाचं ताट इथे मी ठेवलं होतं, पण केकवरचं एक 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 असा पदार्थ अनु ही गायब करत होती. आणि बघा म्हणते हां हां मीच खाल्ला केक. आणि मॅच पण चालू होती आजच्या दिवशी, म्हणजे रविवारच्या दिवशी, त्यामुळे मग मॅच पण लावली होती, कारण एवढा जीव त्यांचा मॅचमध्ये काय सांगायचं. मोस्टली सगळ्यांनाच आवड असते मॅचची, पुरुषांना तर आणखी जास्त असते. चला ठीक आहे. नंतर बड्डेची तयारी झाली. नंतर मी त्यांना ओवाळून घ्यायला लागले. अनुला पण म्हणलं की ओवाळ म्हणून, पण तिने फक्त असं ताट फिरवलं. त्यांचं असं म्हणणं असतं की आपण आता मोठे झालेत, काय बड्डे करायचे, लहान मुलांचे छान मोठे ग्रँड बड्डे करायचे, आपल्याला काय आपण आतापर्यंत केलंच. पण एक आयुष्यातला, म्हणजे आयुष्यातलं नाही म्हणता यायचा, वर्षातला एक छान असा क्षण असतो, वर्षातून एकदाच येतो ना, आयुष्यातला पण आपला छान क्षण असतो आजच्या दिवसाचा. म्हणजे आयुष्यात असं क्षण भरपूर येतात, पण म्हणजे तोच क्षण आपण त्या दिवशी या जगात आलो, मग तो सेलिब्रेट करायला काही हरकत नाही. म्हणजे छोटासा तरी सेलिब्रेशन हे झालंच पाहिजे. त्यामुळे हे आमचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि अनुचं पाहताय सगळं लक्ष त्या केककडे आहे, फक्त सगळं ती त्या केकच्या दुसरीकडं कुठेच पाहत नाहीये.
म्हणजे ती
मला पण आता इतकं हसायला आलं. आणि कापताना पण पप्पाला भरवायच्या आधी तिने खाल्ला केक. नंतर ते छान कॅन्डल वगैरे लावली होती आणि छान हे फोटोज आम्ही शूट केले. आता ही मेमरीज राहते शेवटी, प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळे करतो, पण ही मेमरीज राहते, कलेक्ट राहते. त्यामुळे मी फोटोज वगैरे जोडले इथे. आणि बड्डे वगैरे सगळं झालं. नंतर अनुची मज्जा, केक, ते केकच्या वरचं ते असते ना, ते इतकं आवडतं तिला की काय सांगायचं. त्यांची मीटिंग चालू होती ॲक्च्युली, ते आता प्रिन्सिपल झाले आहेत, तर लगेचच प्रिन्सिपल झाले, कारण दुसऱ्या सरांची प्रिन्सिपल सरांची त्यांची बदली झाली आणि मग त्यांच्यानंतर ते सिनियर होते, त्यामुळे मग त्यांची प्रिन्सिपल म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे त्यांना इतकं लोड आहे ना खूप जास्त, आणि नवीन आहे त्यांच्यासाठी, त्यामुळे मग लोड आहे, त्यामुळे मग ते लगेचच गेले त्यांचं त्यांचं काम करायला, जेवण वगैरे करायला. मग शेवटी आम्ही नंतर एकत्र जमलो. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.